नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव घाणे पवन भाऊसाहेब, गाव पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर दादा आज आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, हा साधारणतः कांदा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा 1.5 महिन्याचा प्लॉट आहे.
हा 1.5 महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर? हा आपला पेर कांदा आहे ना दादा?
हो.
बरोबर. तर कांदा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM, potash, प्रोम आणि कृषी मॅक्स ही तुम्ही खाली टाकलेली, बरोबर? म्हणजे कांद्यासाठी वापरलेली.
हो.
तर मला सांगा, ज्या पिरियडला आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
पातीत कडकपणा, पांढऱ्या मुळ्यांची वाढ, बुरशी नाही आहे, बुरशी होत नाही.
हां हां हां,
आणि
म्हणजे आता प्रत्यक्षात जर पाहिलं ना तर कांद्याची एकदम जबरदस्त कडक पात आहे, बरोबर?
हो.
आणि महत्त्वाचं काय, पिळकुट्या किंवा बुरशीचा प्रकार कुठंच दिसत नाही प्लॉटला, एकदम एकसारखा प्लॉट आहे.
हो.
आणि आता कांद्याचं जर पाहिलं ना प्रत्यक्षात तर तुमच्या हातात जर कांदा आहे, मुळ्यांची संख्या जर पाहिली तर भरपूर प्रमाणात आहे ना पांढरी मुळी प्लॉटला, बरोबर?
हो.
म्हणजे कांद्याला चांगल्या प्रकारे पांढरी मुळी. आणि महत्त्वाचं काय, आता सुपारी साईजच्या आसपास कांदा बनलेला आहे तुमचा, म्हणजे आता फुगवणीसाठी सुरुवात झालेली, बरोबर?
झालं. हो.
तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय?
3 ते 4 वर्षापासून वापरत आहे.
म्हणजे याच्या आधी तुम्ही कांदा पिकासाठीच वापरले होते ना?
हो.
म्हणजे 3 ते 4 वर्षापासून तुम्ही कंटिन्यू वापरताय कांदा पिकासाठी, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, तुमचा इतर शेतकऱ्यांना या आपल्या खतांबद्दल काय सल्ला असेल? इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल या खतांबद्दल?
रासायनिक खतांपेक्षा परवडणारी व चांगली खतं आहेत.
हां, बरोबर. आता परत हां, बरोबर
फायदेशीर. वावरही
रिझल्टही चांगला आहे.
बरोबर
भुसभुशीत राहतो व कांद्याची साईजही चांगली रित्या वाढते.
बरोबर. हां हां हां, म्हणजे प्रत्यक्षात आता तुम्ही वापरलेले आहे, दरवर्षी वापरताच आहे, म्हणजे एकदम रिझल्ट पण चांगला आहे. आणि महत्त्वाचं काय आहे का तुमची माती पूर्ण भुसभुशीत, आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना खाली जमीन पूर्ण भुसभुशीत झालेली, बरोबर?
हो.
कारण तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरल्यानंतर तुमची पांढरी मुळी वाढवणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, माती भुसभुशीत करणं हे स्पेशल त्याच्यावरती काम करतं, बरोबर?
हो. हो.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समान.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.